नमस्कार. बघा सकाळी सकाळी व्हिडिओला छान अशी सुरुवात झाली आहे. मस्त सूर्यदेवाचं दर्शन पण झालंय आणि इथं एक गंमत दाखवते मी तुम्हाला. तर इथं आहे ना मी मोर आले होते आमच्या इथं शेतामध्ये जवळच, तर म्हटलं चला तुमच्या संग शेअर करावं, मोर दाखवावं तुम्हाला. तर तिथं आहे ना मी त्यांच्या जवळ जसे जसे जवळ जायचे ना त्यांना व्हिडिओमध्ये घेण्यासाठी तसे तसे ते लांब जायचे. आणि इथं मकामध्ये ना म्हणजे मकामध्येच आले असतील असा अंदाज मला, बिट्ट्या खाण्यासाठी, तर मकाचे कणसं खाण्यासाठी आले असतील असं मला वाटलं. तर त्या मकाजवळच होते ते, तर मी त्यांच्याजवळ गेले का ते अजून लांब जायचे. तर असं करता करता ना बराचसा वेळ गेला, 10-15 मिनटं गेली, पण त्यांना काही जवळून मला शूट घेता आलंच नाही, तर लांबूनच शूट घ्यावं लागलं. तर बघा मस्त असं सकाळचं वातावरण आहे, मोर पण आले, खूप असं गागत होते इथं, म्हणजे त्यांचं एक आहे ना म्हणजे आवाजच येत होता. पण काय झालं इथं आहे ना कुट्टीचे आणि ट्रॅक्टरचा पण आवाज खूप येत होता, त्यामुळे ना मी त्यांचा आवाज म्यूट करून टाकला आहे आणि व्हॉइस ओव्हर केला. तर बघा मस्त असे 3 मोर होते, 2 मोठाले मोर होते आणि एक पिल्लू होतं. तर असे पद्धतीने ते मोर होते.
आणि चला त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. तर बराचसा वेळ झाला होता मला मोरामागं फिरता फिरता.
बघा आता मस्त अशी डुबुकवड्याची भाजी केली आहे, पोळ्या चालू आहे. इथं सकाळी 7:30 वाजले, बाकी ते ऊन पडलंय 7:30लाच.
एकच नंबर डबू कोडा. भाकर नाही केली?
नाही पोळी केली, ताट केलं तुला जेवायला, जेवण करून घे.
का बरं? बर.
बस इथं.
बस ना. मसाल्याची भाजी,
लय तरी आली आज.
भैया, विराज मसाल्याची भाजी कशी झाली रे?
हा. एकच नंबर झाली.
तरी कशी आली आहे?
एक नंबर.
आवडली का तुला?
मग तुम्ही सगळे आमचे विराज मसाले नक्की ट्राय करून बघा, एकच नंबर मसाला आहे.
भाजी खूप छान मस्त झालेली आहे, दिसतच असेल तुम्हाला पण किती तरी आली आहे.
मसाला बिलकुल तिखट नाहीये, फिक्का बी नाही.
मसाला एकदम छान आहे, मीडियम झालेला आहे, खूप तिखटही नाही आहे, खूप फिक्काही नाही आहे. दुसरा तरीचा मसाला वापरण्याची सुद्धा तुम्हाला गरज पडणार नाही, इतका छान मसाला झालेला आहे.
हाय हॅलो गुड आफ्टरनून, मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर आज आम्ही गोठ्यात येले, तर आमच्या म्हशी पण दिसतात तुम्हाला, बघा त्या पाहू राहिल्या. तर आज आहे ना आम्हाला गोठा साफ करायचा आहे. इथं आम्हाला आहे ना कांदे साठवायचे आहे ना, तर त्यासाठी ना आम्हाला इथं गोठा साफ करायचा आहे. तर हे आमचे आहे ना बेड होते गांडूळ खताचे, तर ते बेड आहे ना आता आम्ही म्हणजे करती नाही आता त्याच्यामध्ये, तर ते गांडूळ आहे ना आमच्याकडून मरून गेले. काही म्हणजे मळ्यातले कामं असताना आहे ना, मळ्यातले कामं होते ना, त्यामुळं ते साफ करत म्हणजे त्यांना पाणी वगैरे काही देता आले नाही आम्हाला, त्यामुळे ना हे गांडूळ खतामधले जे गांडूळ होते ना ते मरून गेले. आता आम्हाला परत ते नव्याने चालू करायचे आहे, त्यासाठी ना हे बाहेर घ्यायचं आहे आम्हाला. हे बघा असे निब्बर झालंय ते. आणि त्यामध्ये ना आम्ही हे जे न कामी कपडे आहे ना ते टाकलेले आहे. तर हे बघा इथं दाखवते मी तुम्हाला.
कांदे झाकण्यासाठी.
तर हे बघा अशा पद्धतीचे आहे ना आपलं हे शेणखत झालं होतं. खूप असं पावडरीसारखं झालं होतं, चहापत्तीसारखं, पण त्याला पाणी नसल्यामुळे ना ते बघा असं दगड होऊन गेलंय, असं झालंय अशा प्रकारचं. तर त्याला आहे ना आता बाहेर काढायचं आहे आम्हाला आणि हे बेड पण बाहेर काढायचे आहे. तर इकडं पण दोन बेड होते, तर ते पण तसेच झाले. तर हे पण बेड आम्हाला आहे ना बाहेर काढायचे आहे आणि इथे आहे ना कांदे साठवायचे आहे आम्हाला. त्यामुळे ना आता याची साफसफाई करायची आहे. तर चला मला जोडी विराज आहे, तर आम्ही दोघं मिळून आहे ना ही साफसफाई करणार आहे आज. तर आता हेच दाखवणार आहे आज तुम्हाला व्हिडिओमध्ये, आम्ही ही साफसफाई करणार आहे ते. आता बघा म्हशी पण आहे आमच्या इथं आम्हाला जोडीला. तर चला आता आम्ही ना सुरुवात करतो. चाळीला लावायला कपडे होते ना, ते शिवलेले होते कपडे चाळीला लावायसाठी. तर साईडनं आहे ना पडदा लागतो ना, तर त्यासाठी शिवलेले होते. ते चाळीचे काढल्यानंतर आहे ना याच्यामध्ये टाकून दिले. मग हे चालू नव्हतं ना, त्यामुळे याच्यामध्ये टाकून दिले आम्ही. तर आता एका गोणीमध्ये भरून ठेवते यांना, म्हणजे परत आपल्याला.
थांब.
तर हे बघा अशा आहे ना गोणीमध्ये भरून ठेवायचं आता. हे आपल्या आहे ना कांडीच्या गोण्या आहे, तर ह्या गोण्या पण कामा येतील आपल्याला, त्यामुळे ह्या पण आहे ना ह्या गोणीतच भरून त्याच्यात कशाला टाकतो, याच्यात घे ना आता. हे ना कामाचं नाही आहे ना, हे काही कामाचं आहे बाऱ्याला लावायला.
मग एक राहू दे.
ती नळी का ही आहे ना तिथं त्या गोदाला गोणी ठेवेल तिथे घे. जरा बांधून घे कशाने तरी तिथं ठेव.
काही
तर बघा हे असे हळू बरं का, ते याच्यावरच ठेव ना, त्या पोत्यावर ठेव एखाद्या. मी झाडू घेते आता, झाडू नाही ना झटकून घेते सर्व.
हे कुठं टाकायचं?
ते ना डायरेक्ट आपल्याला आता उखड्यावर न्यावं लागेल.
काय नेशील? कशाने न्यायचं?
याच्यामध्ये
का गाडा आणू?
गाडा चालतो का?
जा का गाडा
हा ना.
खाली उतर, उतर खाली, खाली उतर. तिला वाटतं काय खायला घ्या. हा पाडदा सोडू, तिकडं ओढू जरासा, म्हणजे मग गाडा नेता येईल आपल्याला. हा
तर हे असे जाळे येईल याला, ते पण काढून.
मात्र लय दिवसाच तारखार चालेल. गुगल विचारू फोन करून,
हा विचार असेल घरी त्याला बोला.
पण त्याला मग घ्यायला जावं लागेल असं होईल.
काय करायचं. तर आता आम्ही ना हे बघा ह्या गाड्यामध्ये ना हे खत वाहणार आहे.
टाकलं तुम्ही?
आणि गव्हाच्या कालच्या होत्या ना मामा.
नाही, काय याच्यात ना टाकेल आपण.
मग ते यायचं होतं ना हरभऱ्याच्या.
हरभऱ्याच्या. हा. दगडावर
डायरेक्ट माती झाली त्याची. आता आहे ना हे डायरेक्ट वावरामध्ये पसरून
वावरात नाही होती.
मग ढेकळायची होती मी नाही, नांगरटी करायची आहे. बस घमीला घे एक, मी घमिल्यात घेते.
का नको.
नको ना, दोघं जण वळून
हा.
भैया. बस झालं, बस झालं.
हा.
अरे मग थोडं थोडं किती वाजले आता?
पाणी
अरे माती खडे
फाटलं, बेड फाटला.
कुठं रे? अरे ते जाणार नाही दादा त्याच्या. तर हे पाहिलं ना किती आगाऊ पोरग आहे. तर पूर्ण घेतलंय त्यांनी, एवढं भरून घेतलंय. नको ना, अरे बस ना आता, ते सांडून जाईल, लोटता आलं पाहिजे ना.
मग लोटत
बस झालं आता, बस ना. ते खूप बाजूला बस. बघितलं ना, बघा किती जास्तीच घेतलंय, तिथं तिथपर्यंत नेता आलं पाहिजे का आता हे, म्हणजे सांडू नाही तर.
झालं.
आता मी पण घमिल्यामध्ये घेते. मोबाईल बंद कर. मी पण हे घेते एवढं घमिल्यानं मी पण वाहती. मस्त आता डोक्याला बांधलंय.
तिकडे घे पीठ घ्यायला.
बंद कर नको. तिकडे काय घेतो बंद. या बेड मधले ना आम्ही सगळे खडे खडे होते ना ते जे मोठे मोठे ते सगळे बाहेर नेले, टॉर्लीमध्ये टाकले. आता टॉर्लीमध्ये टाकून आणि मग नेणार वावरामध्ये. आणि इकडे आहे ना आता हे मोठे मोठे जे खडे आहे ना, हे बघा हे असे, तर पण आता हे पण वाहून घेतोय, टारलीमध्ये टाकून घेतो. आणि नंतर मग आहे ना कालचं जे खत राहील ना ते काढून घेतो. आणि हे वरच्या बॅगा बिगा पण काढून घ्यायचे आहे. तर चला आज काय काय किती किती काम होतं ते बघू, काढून घेतो अगोदर.
काय उद्या, काय उद्या.
हे बघा असा बेड असतो आणि त्याला असा केलेला असतो, असा बेड केला असतो आणि त्याच्यामध्ये ना ही पिशवी घालून द्यायची आणि त्याच्यात खत टाकायचं. तर आता हे बेड आहे ना आम्हाला बाहेर शिफ्ट करायचे आहे ना, त्यामुळे हे काढून घेतलं आहे. आता याची घडी घालून ठेवतो. तर बघा अशा पद्धतीने ना आम्ही घडी घातली त्याची. अशा पद्धतीने बेड असतो, त्याला विणलेला असतं खाली आणि त्याच्यावरती पिशवी टाकलेली असते. तर आता ही घडी घातली, आता ही बाहेर जाऊन देतो आम्ही, बाकीचे बेड करून घेतो असेच. 2 वाजले, 2 वाजले. अरे ते फॅन हवा येणार. या इथं जो बेड होता ना त्या बेड खाली पहा उंदराने एवढा उकीर आणला, एवढी माती आणली होती, एवढी भरली आम्ही. आणि काचा बघा कशा आहे, काचा पण आहे याच्यामध्ये. अवतार तर बघा आमच्या दोघांचा कसा झाला, एकदम सफेद सफेद सफेद. हे बघा किती घाण उडतली आमच्या अंगावर. हे पूर्ण आता आम्हाला आंघोळ करावं लागेल. पहिलं हे एवढं झाडून घेतो आणि इकडंच पूर्ण साफ केलं, फक्त तेवढ्या बॅगा राहिल्या. आता त्या बॅगा पण काढायच्या, मुरघासाच्या बॅगा आहे ते काढून टाकायचे, आता जाळून टाकू ते पण, तेवढंच राहिलंय. आता दम लागलाय, सर्व आवरून झालं, आता धुळीनं सगळा दम लागून गेला. तर पूर्ण क्लीन झाल्यानंतर परत दाखवते मी तुम्हाला. 2 वाजेपर्यंत गेले आम्हाला आवरायला. आम्ही आज 11:30ला आवरायला बी लागलो होतो, तर आता 2 वाजले, 2 वाजेपर्यंत आवरायला गेलो आम्हाला. एवढं खूप असा पसारा होता, सगळे बेड आहे ना बाहेर नेऊन टाकले आणि बेडचे पण घड्या घालून ठेवल्या, ज्या पिशव्यांचे बेड होते ना त्याच्या बी. तर आता एवढंच राहिलंय, एवढं आवरून घेतो, मग परत दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने आवरलं ते.
तर बघा मस्त असा गोठा आमचा क्लीन झाला आहे. छान असा गोठा आवरून घेतला, मुरघासाच्या बॅगा पण काढून घेतल्या. आणि इथं बघा आम्ही मशीनला आहे ना भूस टाकलं होतं खायला, तर त्यांनी सगळं सांडून दिलं. आता परत गोठा आहे ना क्लीन करावा लागल. तर आज स्वतः चला आता हे दररोजच असं होणार आहे. तर गोठा क्लीन झाल्यानंतर आहे ना इथं आम्ही झाडं लावतोय. तर मी आहे ना काजूचे बिया आणल्या होत्या, तर त्या काजूचे झाडं तयार करायचे आम्हाला, त्यासाठी ना इथं कॅरी बॅगमध्ये माती टाकली आहे आणि ह्या मातीमध्ये ना काजूची बी लावतोय. तर काजूचे बी दाखवते मी तुम्हाला कशा प्रकारचे असते ते. 3 कॅरी बॅगामध्ये ना आम्ही माती टाकली आहे. तर विराजने आधीच लावून दिलं. बघा ह्या अशा बिया असतात, तर ह्या आहे ना कॅरी बॅगमध्ये लावून देतो, म्हणजे याचे झाडं तयार होतील, मग पाऊस पडला की लावायला. तर असो चला आता व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.